आपल्यामध्ये सुद्धा ही एक आत्मसुरक्षा निर्माण होणं गरजेचं आहे. तर ही आत्मसुरक्षा कशी निर्माण व्हावी, हे सेल्फ डिफेन्स आपण कसं निर्माण करावं, याचं प्रशिक्षण मात्र आपण लहानपणापासूनच जर आपल्या मुलींना देत गेलात तर नक्कीच पुढच्या ज्या काही मुली आहेत ते सक्षम बनतील आणि आत्मनिर्भर मात्र त्यांच्यामध्ये येईल. कारण मुलींमध्ये बऱ्याचदा कॉन्फिडन्स लॉस असतो. कॉन्फिडन्स कमी होण्याचं कारणसुद्धा आपल्या घरातनंच कुठंतरी असतो की आपण आपल्या मुलींची किंवा आपली स्वतःची काळजी कशी घ्यावी. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapist, child counsellor, parenting expert आणि NLP practitioner. आज आपल्यासाठी एक आगळा वेगळा विषय आहे. कारण आगळा वेगळा यासाठी आहे की कारण आपण काही म्हणजे काही दिवसांपूर्वीच अशा काही घटना आपल्या कानावर येत आहेत, तर विचार केला की या संदर्भातसुद्धा आपल्याला काही गोष्टी सांगता येतील का, काही हितगुज आपल्याला करता येईल का, हा त्यामागचा उद्देश आहे. कारण आपण सतत म्हणजे सोशल मीडियावरती ह्याच गोष्टींचा आता सध्या चर्चा आहेत की इथं ह्या गोष्टी घडल्या किंवा या स्कूलमध्ये अशा गोष्टी निदर्शनास आल्या आणि खरंच खूप म्हणजे हृदयद्रावक या गोष्टी आहेत, घटना घडल्या आहे काही दिवसांपूर्वी, ज्या आपल्या एकदम छोट्या छोट्या मुलींवरसुद्धा अत्याचार सध्या होत आहेत आणि याला कोण जबाबदार आहे, अशा अनेक प्रश्न, अनेक गोष्टी भेडसावत आहेत. तर त्यासाठी आपण आज छोटंसं एक मुद्दा तुमच्यासाठी मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कारण आपल्या मुलांचं भविष्य किंवा आपल्या मुलांपेक्षा आपल्याला अजून काय हवं असतं की त्यांची सुरक्षितता ही आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. खरंच त्या मुलींबद्दल ऐकून किंवा खरंच खूप विचित्र घटना होती. ज्यावेळेस मी जे आपल्या कल्याणपासून काही अंतरावरच बदलापूर म्हणून आहे तिथं ही घटना घडली, तर खूप पूर्ण महाराष्ट्र हळहळला या गोष्टींमुळे की अशा घटना एवढ्या छोट्या छोट्या मुलींवरसुद्धा ह्या गोष्टी आता अत्याचार म्हणून किंवा ह्या गोष्टींचं काही गांभीर्यसुद्धा त्या मुलींना माहीत नसतं. तर अशा घटना आपल्या मुलींच्यासोबत होऊ नयेत किंवा अशा अजून घटना वाढू नयेत, तर यासाठी मात्र एक चांगला नागरिक म्हणून किंवा एक चांगला पालक म्हणून आपण नक्कीच खबरदारी घ्यावी, एवढीच माझी विनंती आहे. तर आपल्या मुलींनासुद्धा या गोष्टी पुढे जाऊन फेस करू नयेत किंवा त्यांच्या या गोष्टी त्यांच्या मार्गात कधी येऊ नये, हीच आपल्या सगळ्यांची प्रार्थना असावी. तर आपण यासाठी काय करावं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला जर छोटी मुलं असतील तर नक्की तुम्ही त्यांची काळजी घ्या. काही गोष्टी या गोष्टी मुलांना आधीपासूनच बेसिक स्किल म्हणून असेल किंवा इतर काही ज्या गोष्टी आपण मुलांना शिकवत असतो किंवा काही गोष्टी सांगत असतो, तर या गोष्टीसुद्धा आता सांगणं गरजेचं आहे. कारण आपल्याला वाटत असतं नेहमीच की मुलांना काही गोष्टी वयाच्या हिशोबाने कळतात किंवा जसं मुलं वाढतात तसं ऑटोमॅटिकली या गोष्टी समजायला लागतात. परंतु आताचं जग एवढं फास्ट होत आहे किंवा अशा अनेक गोष्ट इन्सिडंट किंवा अनेक गोष्टी अचानकपणे मुलांसमोरून जात आहेत, तर त्यांचं वय आणि किंवा त्या कधी शिकतील ह्याचा आपण म्हणजे विचार न करायलाच बरा. कारण अशा गोष्टी होत आहेत की आपण मुलांना थोडासा जरी अंदाज दिला असेल या गोष्टींचा तर नक्कीच मुलांना खबरदारी घेता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या गोष्टी मुलांना या खरंच 4-5 स्किल आहेत की त्या तुम्ही तुमच्या मुलांना सांगणं अत्यंत आणि अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांची सिक्युरिटी कशी राखता येईल यासाठी मात्र आपण खबरदारी घेणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या शाळेत मुलांना टाकत आहात किंवा ज्या ज्या शाळेत तुमची मुलं जात आहात त्या तिथं जाऊन मात्र थोडीफार का होईना तुम्ही अधूनमधून महिन्याभरात करत राहा किंवा आधीच ॲडमिशन घेण्याचा आधी पूर्ण या गोष्टींची शहानिशा करा की ती स्कूल तुमच्या मुलांचा योग्यता म्हणजे योग्य आहे की नाही ह्या गोष्टींची मात्र पडताळणी आवर्जून करा. कारण आपण बऱ्याचदा एखाद्या व्यक्तीने टाकलं म्हणून आपण बघत असतो किंवा आपल्याला त्या स्कूलमध्ये खूप चांगल्या फॅसिलिटी आहेत म्हणून बघत असतो किंवा फीज खूप जास्त म्हणजे काहींचा मुद्दा हा पण असतो की खूप त्या म्हणजे एखाद्या स्कूलमध्ये खूप अफाट फी आहे तर त्याचं शिक्षण चांगलं असेल वगैरे वगैरे, अशा माध्यमातून आपण कुठेतरी आपण त्या मुलांना टाकत असतो. परंतु तिथं काय चाललं आहे, तिथलं मॅनेजमेंट कशा पद्धतीने आपल्या मुलांना मॅनेज करत आहेत किंवा एज्युकेशन देत आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सेकंड म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांना आधीपासूनच या गोष्टी प्रिपेअर करा की जेणेकरून ते शाळेत जात असतील तेव्हा तिथल्या गोष्टी तुम्ही घरी आल्यावर त्यांना विचारा. ॲटलिस्ट ते जर काही सांगत असतील तर ते त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचदा असं होतं की मुलांकडे खूप काही सांगायचं असतं, पण आपण Parent's वेळ नसल्यामुळे त्यांचं काही गोष्टी आपण इग्नोर करत असतो. परंतु प्लीज असं न करता त्यांच्याकडनं ह्या गोष्टी स्वतःहून तुम्ही काढून घेतल्या पाहिजे किंवा आल्या आल्या त्यांना काही गोष्टी विचारल्या पाहिजे की आज शाळेत तू काय केलंस, काय झालं, नाही झालं. म्हणजे अशा अनेक पद्धतीने आपल्याला त्यांच्याकडनं काढून घेण्यासाठी अनेक मार्ग आहेत की तुम्ही त्यांच्याशी पहिला सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही संवाद साधणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात आपल्या मुलांसाठी हे करू शकतात की ज्या गोष्टी बेसिक स्किलमध्ये येतात त्या म्हणजे मुलांचा आरोग्याच्या काही गोष्टी असतात, ते म्हणजे बॅड टच असेल, गुड टच असेल, तर ह्या गोष्टी आपण मुलांना आधीच समजवल्या पाहिजे की जरी असं कोणी शाळेमध्ये इतर कोणी आपल्याला जर टच करत असेल किंवा या गोष्टी शाळेतसुद्धा शिकवल्या जातातच, परंतु आपणसुद्धा सांगणं गरजेचं आहे की मुलींना ह्या गोष्टी म्हणजे प्रायव्हेट पार्ट काय किंवा त्याला हात लावू न देणं किंवा अशा वेगळ्या अर्थाने कोणी आपल्याला स्पर्श करत असेल तर आपल्याला ह्या गोष्टी अव्हॉइड करता येणं गरजेचं आहे. जर मुलं तुमचे छोटे असतात त्यांना या गोष्टी समजत नाही, आपण एखाद्या व्यक्तीला कसं ओळखावं यासुद्धा आपल्या मुलांना माहीत नसतं, तर आपलं फ्रेंड सर्कल कसं असावं किंवा आपण कोणाशी मैत्री करावी या गोष्टीसुद्धा आपण मुलांना सांगितल्या पाहिजे. कारण मुलांना या गोष्टी त्यांचं गांभीर्य नसतं किंवा त्यांचे तेवढे सेन्स डेव्हलप नसतात की एखाद्याचा स्वभाव त्यांना ओळखता येणं किंवा एखाद्याबद्दल त्यांना जाणीव काय आहे, इमोशन्स त्यांना कळत नाही. त्यांना फक्त एकच प्रेमाची भाषा कळत असते. जर कोणी त्यांना प्रेमाने आवाज दिला, कोणी प्रेमाने साथ दिली तर अर्थातच ते त्यांच्या बाजूने जात असतात, आमिष दाखवत असतात. तर मुलांना आधीच या गोष्टी आपण सिक्युअर म्हणून सांगितल्या पाहिजे की एखाद्याने जर आपल्याला आमिष दाखवलं असेल, कोणी चॉकलेट दिलं असेल, जर तिथं आपलं कोणी जर प्रेझेंट नसेल तर अशा वेळी आपण मुलांना ह्या गोष्टी घेण्यासाठी अजिबात प्रोत्साहन देऊ नका किंवा त्यांच्याकडनं त्या गोष्टी जरी आणल्या गेल्या असतील घरी तर तिथं जाऊन तुम्ही त्याची शहानिशा करा की ही व्यक्तीने आपल्याला का दिलं किंवा आपल्या मुलाला का दिलं, ह्या गोष्टींचं मात्र पडताळणी करणं खूप गरजेचं आहे. कारण मुलं सर्रासपणे एखाद्याने जर एखाद्याला चॉकलेट जरी दाखवलं तर सर्रासपणे मुलं त्याला हात पुढे करून आणि मात्र ह्या गोष्टींकडे बळी पडायला मात्र अशा चान्सेस मात्र बऱ्या प्रकारे मिळत असतात. तर अशा काही गोष्टी असतात त्या आपल्या मुलांना सांगणं गरजेचं असतं. आणि घरी आल्यावर मात्र त्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना एक प्रेमाचं एक म्हणतो ना एक आलिंगन द्या आणि त्यांना मिठी मारा आणि त्यांना विचारा की तू आज काय केलं, तू कोणाची हेल्प केली, कोणाचं काय केलं. यामुळे मुलांचे इमोशन्समध्ये चेंजेस व्हायला लागतात. कारण मुलांना हेच हवं असतं की ज्यावेळेस बऱ्याचदा असं होतं ना की मुलांच्याकडनं शाळेमध्ये अशा बऱ्याच काही गोष्टी घडलेल्या असेल किंवा एखाद्या फ्रेंड्सने त्यांना टॉर्चर केलं असेल किंवा टीचरकडनं काहीतरी दमदाटी मिळाली असेल, परंतु आपले Parent's आपल्याला घरी येऊन या गोष्टीवर विश्वास ठेवतील की नाही, किंवा अजून जर टीचरने आपला Parent's ला कंप्लेंट केली किंवा आपल्याला मारलं तर यासुद्धा गोष्टी मुलं घरी सांगत नाही. त्यासाठी मात्र आपण आधीच त्यांच्याशी इमोशनली एवढं कनेक्ट व्हायला हवं की जेणेकरून आपल्या मुलांकडनं या गोष्टी आपल्याला बाहेर काढता येतील. बऱ्याचदा असं सुद्धा होतं की टीचर्स असतील किंवा व्हॅनवर जर तुमचे मुलं जात असेल तर ते सुद्धा तुमच्या मुलांना सांगत असतात की घरी जाऊन या अशा गोष्टी सांगायच्या नाही, खबरदार तू जरी घरी सांगितलं तर. अशा गोष्टींमुळे सुद्धा मुलांची फसवणूक होत असते. ह्या भीतीमुळे सुद्धा मुलं आपल्याला सांगत नसतात. तर ह्या गोष्टीसुद्धा आपण कटाक्षाने म्हणजे यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे की आपल्या मुलांकडनं कुठे इमोशनल त्यांचे दाबले जात तर नाही आहेत ना, कुठे त्यांच्यावर जबरदस्तीने कोणी त्यांना हे तर नाही करत आहे ना. तर ह्या गोष्टींची नक्कीच आपण खबरदारी जर घेतली तर नक्कीच आपल्या मुलांकडनं आपल्याला योग्य त्या माहिती आपल्याला योग्य त्या वेळेस नक्कीच मिळू शकते आणि आपल्या मुलांचे आपण एक सिक्युरिटी म्हणून नक्कीच आपण त्यांची काळजी घेऊ शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जसं जसं मूल आपलं वाढत जातं, जसं जसं मुली मोठ्या होत जातात तसं तशा ह्या गोष्टी आपण त्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सांगणं गरजेचं आहे. जसं मुली 9-10 वर्षाच्या होतात, जसं 12-13 वर्षाच्या म्हणजे त्यांच्यामध्ये चेंजेस जसं शारीरिक मानसिक बदल होत जातात तसं तसं त्यांना या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. बऱ्याचदा मुलींना पिरियड काय असतात किंवा पिरियड आल्याने काय होतं ह्या गोष्टीसुद्धा माहीत नसतात आणि पॅरेंट्सकडनंसुद्धा या गोष्टी त्यांना सांगितल्या जात नाही. बऱ्याचदा ते ॲड बघतात किंवा अशा अनेकदा होतं, आम्हालाही बऱ्याचदा Parent's विचारतात की मुलं घरामध्ये बसलेले असताना जर एखादी ॲड जर चुकून त्यांच्यासमोर गेली तर तेही विचारतात. ह्या गोष्टी त्यांना खरंच सांगणं गरजेचं आहे का? अर्थातच गरजेचं आहे. जर तुमची मुलं जर मोठी असतील तर नक्की तुम्ही त्यांना वेगळ्या पद्धतीने काहीतरी उदाहरणं देऊन त्यांना त्या सांगा, जेणेकरून ह्या गोष्टीचा त्यांना म्हणजे इन्फॉर्मेशन कळेल की ह्या गोष्टी आपल्यासाठी घातक आहेत किंवा नाही आहेत. ह्या गोष्टीचा हा त्यांचा मुद्दा त्यांना पटवून देणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस तुम्ही मुलांना नाही सांगत ना त्यावेळेस मुलं कुठून तरी ही इन्फॉर्मेशन कॅच करण्याचा प्रयत्न करत असतात. जसं की मोबाईल असेल, इंटरनेट असेल किंवा इतर फ्रेंड सर्कल असेल किंवा इतर कोणीतरी त्यांच्यापेक्षा मोठं किंवा लहान, अशा माध्यमातून या गोष्टी मुलं कॅच करत असतात आणि मात्र या इन्फॉर्मेशनचा बळी जाऊन अनेक गोष्टी मात्र घडत असतात. तर नक्कीच तुम्ही वेळेवर ह्या गोष्टी मुलांच्या जसं जसं चेंजेस त्यांच्या मेंटॅलिटीमध्ये होत जातात, त्यांच्या बिहेवियरमध्ये होत जातात, तसं आपल्यालासुद्धा या ऑब्झर्व करता येणं गरजेचं आहे की आपल्या मुलांमध्ये अचानकपणे काय बदल होत आहेत, आपल्या मुलांचा बोलण्याचा कल कसा आहे, त्यांचा वागण्याचा कल कसा आहे, ह्या गोष्टींवरून नक्कीच आपल्याला कळून येईल की आपल्या मुलांना आता कुठल्या गोष्टीची गरज आहे. जर तुमचं मूल काही गोष्टी लपवत असेल तर तुम्ही तिथं सतर्क राहणं गरजेचं आहे किंवा आपल्याला अजून त्यांच्याकडनं काय काढता येईल की हा काय गोष्टी लपवत आहे, यासुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहे. कारण बऱ्याचदा मुलं आपल्याला न सांगता बऱ्याच गोष्टी बाहेर करत असतात, परंतु त्यांचा अर्थातच आपल्याला त्यांच्या वागण्याच्या मार्फत आपल्याला कळत असतं की मुलं अशी का वागत आहेत. जर मुलं खूप छोटी असतील तर आपल्याला ते कळून येत नाही, परंतु त्यांचा बऱ्याचदा काही मुलं झोपेमध्ये बडबडतात किंवा एकदम घाबरलेले बिथरलेले असतील तर ते अचानकपणे रडून उठतात, ताप काढतात. तर ह्या गोष्टींकडे सध्या तरी अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. Mulanchi kalji घेणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या मुलांना जेवढं प्रोटेक्शन देता येईल तेवढं द्या. जर तुमच्या मुली खरंच थोड्या मोठ्या होत असतील ना, 7, 8, 10 वर्षापासून, तर त्यांना मात्र तुम्ही त्यांचा सेफ्टीसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी अशा काही स्किल त्यांच्यामध्ये डेव्हलप करा, जेणेकरून त्यांच्या सुरक्षा तर करू शकतीलच, परंतु अनेक मुलींना किंवा अनेक फ्रेंड्सना ते वाचवूसुद्धा शकतील. एवढं सक्षमता त्यांच्यामध्ये सुदृढ करणं किंवा त्यांच्यामध्ये बळकावणं खूप गरजेचं आहे. कारण आजकाल ही जी परिस्थिती चालली आहे ना, याला तोंड देणं मात्र खूप गरजेचं आहे. कारण आपण कोणाकडनं अपेक्षा नाही करू शकत की आपल्याला कोण मदत करेल किंवा नाही करेल. आपल्याला स्वतःलाच कुठेतरी उभं राहायचं आहे. लोकं आज उभं राहतील, 2 दिवस आपल्या मागे उभं राहतील, परंतु तिसऱ्यांदा मात्र आपल्याला फेस करणं गरजेचं आहे. तिथं आपल्यामध्ये सुद्धा ही एक आत्मसुरक्षा निर्माण होणं गरजेचं आहे. तर ही आत्मसुरक्षा कशी निर्माण व्हावी, हे सेल्फ डिफेन्स आपण कसं निर्माण करावं, ह्याचं प्रशिक्षण मात्र आपण लहानपणापासूनच जर आपल्या मुलींना देत गेलात तर नक्कीच पुढच्या ज्या काही मुली आहेत ते सक्षम बनतील आणि आत्मनिर्भर मात्र त्यांच्यामध्ये येईल. कारण मुलींमध्ये बऱ्याचदा कॉन्फिडन्स लॉस असतो. कॉन्फिडन्स कमी होण्याचं कारणसुद्धा आपल्या घरातनंच कुठंतरी असतो. जर तुमच्या मुलांना जर काही तुम्हाला सांगायचं असेल, जर तिथं ते कुठेतरी त्यांचा आवाज दाबला गेला असेल तर अर्थातच त्यांचा बाहेरचा परफॉर्मन्ससुद्धा तसाच असेल. जर तुमच्या मुलांना ह्यासुद्धा गोष्टी शिकवा की तुमचा आवाज तुमचा तिथपर्यंत गेला पाहिजे, चार लोकांपर्यंत गेला पाहिजे, त्यांना तुम्ही काय सांगता, तुमच्या शब्दांमध्ये त्याची स्पष्टता असली पाहिजे. तर ह्या गोष्टीसुद्धा मुद्देसूद मांडता येणं, कशा मांडाव्यात यासुद्धा आपण आपल्या मुलींना शिकवलं पाहिजे. बऱ्याचदा मुली काहींच्या गोष्टीमध्ये दबावाखाली त्यांना बोलतासुद्धा येत नाही, अडखळतात. बऱ्याच वेळा अशा गोष्टी होतात की आपल्या मुलांचासुद्धा म्हणजे आपणसुद्धा आपल्या मुलांवर विश्वास ठेवत नाही की त्यांना काय बोलायचं आहे किंवा त्यांना काय स्पष्ट करायचं आहे. तर ह्या गोष्टी इथूनच सुरुवात होतात. जर आपण आपल्या मुलांना चान्स दिला बोलण्याचा किंवा त्यांचं ऐकून घेण्याचा किंवा त्यांना शब्दांची स्पष्टता कशी मांडावी किंवा आपला परखडपणा आपल्या बोलण्यातून कसा व्यक्त करावा किंवा आपला आत्मविश्वासाने आपण कसं बोलावं, आपलं म्हणणं कसं पटवून द्यावं, तर ह्या छोट्या मोठ्या बेसिक स्किल जर आपण आपल्या मुलांना आतापासूनच देऊ केल्या तर नक्कीच आपल्या मुलींना कोणावर निर्भर राहायची अजिबात गरज पडणार नाही. तर ते स्वतः आत्मसुरक्षा किंवा आत्मनिर्भर नक्कीच बनतील. जर तुम्हाला काही गोष्टी अजून करायच्या असतील ना तर नक्की तुम्ही त्यांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स डेव्हलप करा. कारण कॉन्फिडन्सशिवाय कुठल्याच गोष्टी शक्य होत नाही. कारण ह्या सगळ्या गोष्टी याच्या बेसवर निर्माण होतात. जर आपल्या मुलांमध्ये कॉन्फिडन्स असेल ना तर मात्र त्यांनी अर्धं जग जिंकलेलं असतं, हे मात्र तेवढंच खरं आहे. जर तुमच्या मुलींमध्ये तुम्हाला निर्माण करायचं असेल तर आत्मनिर्भरता, कॉन्फिडन्स या सगळ्याच गोष्टी डेव्हलप होण्यासाठी मात्र तुम्हाला त्यांच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. तुम्हाला स्वतःला आधी आत्मनिर्भर किंवा कॉन्फिडन्स स्वतःमध्ये आणणं गरजेचं आहे, तरच तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. एवढं मात्र या Parenting च्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकते. कारण ज्यावेळेस आपल्या मुलांची सुरक्षा येते त्यावेळेस मात्र एक पालक म्हणून आपण काहीच बघत नाही, त्यावेळेस मात्र ही एक बळ किंवा हे आत्मिक बळ आपल्यामध्ये येतंच. परंतु हे जर आपण तो प्रसंग आपल्यावर येऊ न देता आधीच जर या गोष्टी तयार केल्यात किंवा आपण त्यासाठी प्रिपेअर झालं तर नक्कीच आपण काही गोष्टी टाळू शकतो आणि आपल्या मुलींना आपण आत्मनिर्भर किंवा आत्मिक बळ त्यांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी मात्र सक्षम पालक म्हणून त्यांना नक्कीच साथ देऊ शकतो. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल आणि जर अजून काही तुम्हाला सांगावंसं वाटत असेल तर नक्की तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, कारण तुम्ही तुमच्या मुलांसाठी काय करतात हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि आज ही एक सुरक्षा होणं खूप काळाची गरज आहे. तर नक्कीच आपण एक निर्धार केला पाहिजे एक पालक म्हणून, एक चांगला नागरिक म्हणून, तर आपल्या मुलींसाठी आपली सुरक्षा त्यांची सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. तर नक्कीच प्रयत्न करूया आणि आपला हा भारतला आणि आपल्या महाराष्ट्राला, आपल्या महाराष्ट्राच्या मुलींना एक साक्षर बनवता बनवता त्यांना आत्मनिर्भरसुद्धा बनवूया. तुमचे काही कमेंट्स असतील Parenting रिलेटेड तर नक्की तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला विचारू शकतात. तर मी नक्की तुमचा या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत नमस्कार.